संगमनेर तालुका महसूल विभागातील तलाठी सजाचे विस्तारीकरण योजनेअंतर्गत नवीन तलाठी सजा मालुंजे व डिग्रस गावाला महसूल, दुग्धव्यवसाय, पशुसंवर्धन मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी विशेष बाब म्हणून मंजुरी दिली आहे. मालुंजे येथे नवीन तलाठी कार्यालय इमारत बांधकामासाठी सुमारे 20 लक्ष रुपये निधीही मंजूर करण्यात आला असून तलाठी कार्यालय इमारत बांधकामासाठी आज भूमिपूजन कार्यक्रम संपन्न झाला. संगमनेर पंचायत समितीचे माजी सभापती अंकुशराव कांगणे, पंचायत समिती सदस्य गुलाबराव सांगळे, मालुंजे ग्रामपंचायतच्या लोकनियुक्त सरपंच सौ सुवर्णा संदीप घुगे, डिग्रस ग्रामपंचायतचे सरपंच अशोक रखमाजी खेमनर, मालुंजे गावचे माजी सरपंच संदीप भाऊसाहेब घुगे, देवराम घुगे, ज्येष्ठ कार्यकर्ते गंगाधर नागरे व ग्रामपंचायतच्या हस्ते भूमिपूजन कार्यक्रम मालुंजे गावात संपन्न झाला. यावेळी मालुंजे ग्रामपंचायत सदस्य अनिल आव्हाड, सकुबाई डोंगरे, सरुबाई आव्हाड, सोमनाथ खरात, डिग्रस ग्रामपंचायत सदस्य मच्छिंद्र तांबडे, निवृत्ती बिडगर, दगडू बिडगर, दत्तू सांगळे, आनंदा खरात, विठ्ठल सांगळे, सगाजी डोंगरे, सुखदेव खरात, तबाजी सोसे, माणिक सोसे, इंजिनियर संतोष जोशी आदी मान्यवरांसह डिग्रस व मालुंजे गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रास्ताविक करताना माजी सरपंच संदीप घुगे यांनी म्हटले आहे की गेली 7 वर्षापासून मालुंजे गावात कोट्यवधी रुपयांची विकास कामे नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून सुरू आहे. जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील, खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली 7 वर्षापासून आजतागायत विकास कामे सुरू आहे. पंचायत समिती माजी सभापती अंकुशराव कांगणे, पंचायत समिती सदस्य गुलाबराव सांगळे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच महसूल मंत्री विखे पाटील यांनी घेतलेले निर्णयाचे ग्रामस्थांच्या वतीने स्वागत करण्यात आले. आलेल्या पाहुण्यांचे डिग्रस गावचे सरपंच अशोक रखमाजी खेमनर यांनी आभार मानले.
प्रतिनिधी निवडतो, गावातले प्रतिनिधी निवडतो, ते जर आपल्या पसंतीने आपल्या कामाचे जर निवडले तर गावचा विकास होतो. तलाठी कार्यालय संदीप भाऊनी तुमच्या जाहीरनाम्यामध्ये सांगितलं ग्रामपंचायत प्रचारामध्ये, त्याप्रमाणे हे आलं. अंगणवाडीची इमारत तेव्हा आम्ही होतो, इमारतही आणली. अशा भरपूर भरपूर कामं ही त्यांनी आपल्या गावामध्ये आणली. माझं सांगण्याचं हेतू एवढाच आहे, एक विरोधकांची एक अशी पद्धत ठरलेली आहे. समजा संदीप भाऊनी आता या कामाला सुरुवात केली का लगेच ते मोबाईलला टाकणार, अमुक अमुक आमच्या नेत्यांच्या प्रयत्नाने त्यांच्या निधीतून ग्रामपंचायत आपलं तलाठी कार्यालय आणलं.
होतं होतं.
होता. याचं कारण सांगतो का, विखे पाटील ते कामाच्या बाबतीत म्हणजे तोडत नाही त्यांना. काम सार्वजनिक मागितलं आणि ते लोक मागं आले असं कधी घडत नाही. सार्वजनिक कामं वैयक्तिक एखाद्या वेळेस इकडे तिकडे होईल, परंतु सार्वजनिक तुमच्या गावच्या विकासाच्या बाबतीत जर आपण त्यांच्याकडे गेलो की अमुक आम्हाला पाहिजे, तर ते दिल्याशिवाय राहतच नाही. मग कुठल्याही स्कीममध्ये बसवतील पण बसवतील. त्या 2 वर्ष म्हणजे 7 वर्ष झाले तुमच्या गावची कुदळ बंद नाही, म्हणजे थापी म्हणतो आपण त्याला, थापी बंदच नाही. काही ना काही विकास महिन्यामध्ये चालूच आहे, बंदच नाही. आता कामं किती आहे हे तुम्हालाही माहिती आहे, पूर्ण गावाला कामं सांगण्याची गरज नाही. तलाठी सजाचं कार्य आज ते भूमिपूजन झाले. तुम्ही साधा विचार करा, गावचे किती रुपये वाचते, फक्त गणित करा बसल्या बसल्या तुम्ही, कोट्यावधी रुपये तुमचे वाचणारे सर्वांचेच बरं का, ते का वैयक्तिक तुमच्याच पार्टीचे वाचणारे असं काही नाही, पूर्ण गावचे, ते समोरचे असो का इकडचे असो. इतका मोठा त्या तलाठी कार्यालयाचा फायदा, कारण मी तिथं ते अभ्यास केला.
आज मालुंजे गावात या ठिकाणी मालुंजे डिग्रस या नवीन सजेचं भूमिपूजन या ठिकाणी पंचायत समितीचे माजी सभापती माननीय अंकुशराव पाटील कांगणे तसेच पंचायत समितीचे सदस्य माननीय गुलाबराव सांगळे यांच्या प्रमुख उपस्थितीत या ठिकाणी पार पडलं. या ठिकाणी सर्व ग्रामस्थ या भूमिपूजनासाठी उपस्थित होते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तर गेले गाव स्थापनेपासून या ठिकाणी तलाठी कार्यालयासाठी ग्रामस्थांची होणारी पायपीट, डिग्रस आणि मालुंजे ग्रामस्थांची होणारी पायपीट, आंबोरे या ठिकाणी तलाठी कार्यालय आम्हाला होतं. आमची सजा आंबोरे होती प्रथम. या ठिकाणी 6 किलोमीटर जाणं येणं हे गावातील लोकांना, वयोवृद्धांना, तरुणांना, महिलांना शक्य नव्हतं. ही खरी गरज ओळखून या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील तसेच जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा माननीय शालिनीताई विखे पाटील व नगर दक्षिणचे खासदार माननीय सुजयदादा विखे पाटील यांच्याकडे आम्ही ग्रामपंचायतच्या माध्यमातून पाठपुरावा केला असता या ठिकाणी मागील आर्थिक वर्षामध्ये सन 2022च्या अर्थसंकल्पीय बजेटमध्ये या ठिकाणी आमची तलाठी कार्यालयाची मागणी माननीय राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व यांच्या प्रयत्नामुळे या ठिकाणी मंजूर झाली. या पाठपुरावा करीत असताना, या इमारतीचं पाठपुरावा करीत असताना या ठिकाणी वेळोवेळी काही कॉर्डिनेशन अधिकाऱ्यांशी करावं लागलं. ते सर्व कॉर्डिनेशन महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री यांनी वेळोवेळी करून या ठिकाणी मंत्रालयात प्रस्ताव गेला असता महाराष्ट्रातील 40 तलाठी कार्यालयांचं प्रमा या ठिकाणी निघल्या होत्या, पण 41 व काम आपलं या ठिकाणी गेलं आणि त्या ठिकाणी पहिल्या मजल्यावर मंत्रालयात तेथील अधिकारी म्हटले की तुम्ही यायला उशीर झाला आणि हे कार्यालय आता पुढच्या वर्षी तुमचं पुढच्या बजेटमध्ये आपल्याला या ठिकाणी टाकता येईल. पण त्याच क्षणी विलंब न लावता त्या ठिकाणावरून मी महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री यांना दूरध्वनी कॉल केला असता त्या कॉलवरून माझ्याच फोनवरून त्या संबंधित अधिकाऱ्यांशी माननीय महसूल मंत्री बोलले की डिग्रस आणि मालुंजे या गावाची बऱ्याच वर्षापासून होणारी पायपीट आपल्याला थांबवायची आणि प्रामुख्याने हे गाव या तलाठी कार्यालयाची प्रमा आपण त्या ठिकाणी ताबडतोब काढून द्यावी अशी त्यांना विनंती केली आणि त्या विनंतीला मान देऊन त्या मॅडमनी ताबडतोब त्या ठिकाणी सन 2023ला 22ला आमचं काम या ठिकाणी त्या लिस्टमध्ये घेऊन सन 2023च्या आराखड्यामध्ये ते काम या ठिकाणी मंजूर झालं आणि आज त्या कामाचं भूमिपूजन या ठिकाणी आपण केलं आहे. अतिशय दोन्ही गावच्या ग्रामस्थांमध्ये आनंदाचं वातावरण या ठिकाणी आहे की डिग्रस आणि मालुंजे ग्रामपंचायत भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात असून या गावातील विविध विकास कामे पाहता गावात सर्व लोकांमध्ये आनंदाचं वातावरण या कारणामुळे की गावातील लोक प्रामुख्याने वास्तव्यास पूर्वीपासून याच ठिकाणी आहे, डिग्रस मालुंजे गावातील दोन्ही गावातील लोक, आणि या ठिकाणी गाव आपल्या तालुक्याचं प्रतिनिधित्व जे करतात त्या प्रतिनिधींनी आपल्या गावांकरता या दोन गावांकरता आजपर्यंत काय केलंय आणि काय नाही केलं हे येत्या म्हणजे गेल्या 5 ते 7 वर्षामध्ये लोकांना अनुभवास मिळत आहे. कैलासवासी रखमाजी पाटील खेमनर हे या डिग्रस गावचे प्रथम सरपंच झाले. त्याच्या अगोदर मी मालुंजे गावचा प्रथम लोकनियुक्त सरपंच होतो. त्यानंतर माझी सुविद्य पत्नी सुवर्णा ही आता प्रथम महिला लोकनियुक्त सरपंच आहे. गेल्या 7 वर्षापासून विकास कामांचा इतका धडाका या ठिकाणी चालू आहे. अर्थसंकल्पीय बजेटमधले रस्त्यांचे कामं असो किंवा जनसुविधेच्या माध्यमातून विविध मिळणारा विकास निधी असो, या ठिकाणी सगळ्या निधींचा वापर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मालुंजे डिग्रस गावामध्ये होत आहे. आणि प्रामुख्याने सर्वप्रथम जर आपल्याला सांगू इच्छितो मी की आमचे दोन्ही गावांना या ठिकाणी टँकर चालू होते आणि ही तहान आमची मालुंजे डिग्रसची तहान आपल्या संगमनेर तालुक्याच्या प्रतिनिधीला न कळता ती तहान राहता तालुक्याचे प्रतिनिधी व महाराष्ट्र राज्याचे पालकमंत्री यांना ती तहान कळाली आणि त्या तहानेचं या ठिकाणी आमच्या महिलांच्या डोक्यावरील हंडा उतरवण्याचं काम या ठिकाणी माननीय राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलं. पण आमच्या तालुक्यातील जे 40 वर्षापासून आमच्याकडून मतं घेतात त्यांना आमची तहान कळाली नाही. बऱ्याच गावांमध्ये तालुक्यामध्ये या ठिकाणी बदल होताना दिसत आहे की बऱ्याच गावातील ग्रामपंचायतीचे सदस्य, सरपंच या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करीत आहे. महायुतीचे सरकार आल्यापासून प्रामुख्याने हर घर नल योजना असेल, या ठिकाणी गरिबांना मोफत धान्य योजना असेल, या ठिकाणी उज्ज्वला गॅस कनेक्शन असेल, या सर्व माध्यमातून गोरगरीब लोकांना, जनतेला या ठिकाणी न्याय मिळत आहे. आज या ठिकाणी संजय गांधी निराधार योजना असतील, श्रावणबाळ योजना असेल, याच्याही माध्यमातून वयोवृद्धांना या ठिकाणी महायुती सरकारकडून माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब व त्यांच्या समवेत असलेले उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय सुंदर असं संगमनेर तालुक्यात भारतीय जनता पार्टीचं या ठिकाणी काम चालू आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी एकच सांगू इच्छितो, निळवंडे हा खूप महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी होता, पण महायुतीचं सरकार आलं आणि प्रथम महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री, नगर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील यांनी सर्वप्रथम जर सरकार आल्या आल्या आणि मंत्रिपदाची शपथ घेतल्याच्या नंतर सर्वप्रथम या ठिकाणी निळवंडे धरणाच्या कॅनॉलच्या कामाच्या गतीला प्राधान्य देऊन या ठिकाणी 5300 कोटी रुपयाची प्रमा प्रथमतः या ठिकाणी काढली आणि शेतकऱ्यांना त्या प्रमाच्या माध्यमातून या ठिकाणी दिलासा मिळाला की इथून मागचे मिळालेले आश्वासन, पाणी येणारे, धरण पूर्ण होणारे, पाणी येणारे, धरण पूर्ण येणारे, पण या आश्वासनाला बळी न पडता लोकांनी ज्या नवीन प्रमा भेटल्या आणि काम जे फास्ट या ठिकाणी चालू झालं, जलद गतीने जे फास्ट या ठिकाणी चालू झालं, जलद गतीने चालू झालं, हे उभ्या डोळ्यांनी समोरासमोर लोकांनी पाहिलं आणि त्यावेळेस महायुती सरकारवर या ठिकाणी लोकांचा विश्वास बसायला लागला. आज पाहता पाहता डाव्या कॅनॉलला पाणी सुटलं, उजव्या कॅनॉलचे काही पुलांचे कामं मोठमोठे असल्यामुळे या ठिकाणी उजव्या कॅनॉलला थोडा उशीर झाला, पण निश्चित रूपाने या ठिकाणी आम्हा सर्व शेतकऱ्यांना आनंद आहे की कामाची जलद गती पाहता या ठिकाणी लवकरच या ठिकाणी पाणी उजव्या कॅनॉलचं सुटलं जाईल आणि हे पूर्ण श्रेय महायुतीचं सरकारमध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, त्याचप्रमाणे देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा पवार आणि आमचे पालकमंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील यांना निश्चित रूपाने या ठिकाणी हे श्रेय या ठिकाणी जातं. या ठिकाणी तालुक्याचं प्रतिनिधित्व करीत असताना कालच्या विधानसभेमध्ये प्रश्न उपस्थित करताना संपूर्ण तालुक्याला अपेक्षा होती की निळवंडे कॅनोलच्या ज्या आता कॅनोल झालेला आहे त्या कॅनोलला आता काही नवीन काही तरतूद पैशाची आपले प्रतिनिधी काही मागणी करून या ठिकाणी चाऱ्यांचे कामं असतील, विविध अजून काही सुचवलेले कामं आहेत लोकांनी, त्या त्या काही मागण्या आपल्या तालुक्याच्या होतील. काही हॉस्पिटल कोविडच्या काळात इतकी लोकांची बेकारी या ठिकाणी झाली की 5-5, 6-6 लाख रुपये संगमनेर तालुक्यात बिलं भरून आपले पेशंट या ठिकाणी दगावलेले पाहिले. एखाद्या हॉस्पिटलची 100 बेड किंवा 50 बेडच्या हॉस्पिटलची आपले प्रतिनिधी मागणी करतील विधानसभेत, ही अपेक्षा सर्वसामान्य जनतेला, नागरिकांना, शेतकऱ्यांना या ठिकाणी होती. पण ते न मांडता सगळ्या 39 मिनिटाची जर क्लिप आपण व्हायरल झालेली बघितली तर ती क्लिप पूर्ण वाळूच्या मुद्द्यावर या ठिकाणी प्रतिनिधींनी केलेली आहे. वाळू हा प्रामुख्य महत्त्वाचा मुद्दा नसून लोकांच्या निगडीत जो असलेला प्रश्न आहे त्या प्रश्नाशी आपण बोललं पाहिजे आणि त्याकरता आपण प्रतिनिधित्व करण्यासाठी आपण विधानसभेत गेलेलो आहे. पण ते न कळता आजपर्यंत 40 वर्षामध्ये संगमनेर तालुक्यातील लोकांची तहान प्रतिनिधीला कळलेली नाही. मग नेमक्या कोणत्या गोष्टी कळाल्या तेच कळालं नाही. येऊन जाऊन फक्त काही आपल्या लोकांचे व्यवसाय बंद झाले, त्या व्यवसायाच्या द्वेषापोटी या ठिकाणी दुसऱ्यांना नाव ठेवून आपली पोळी कशी भाजून घेता येईल हा आतापर्यंतचा जो उपक्रम चालू आहे तो इथून पुढच्याही काळात या ठिकाणी चालू राहील. आणि सुसंस्कृत राजकारण संगमनेर तालुक्यातलं बिघडून देऊ नका असं वारंवार ते प्रत्येक ठिकाणी सांगतात. ही सांगायची पाळी काय येते, कारण की सुसंस्कृतपणा हा आपल्याकडेच राहिलेला नाही. मुळात आपण जे गाडीत बसल्यावर आपल्या उजव्या आणि डाव्या बाजूला जे माणसं बसलेले आहेत मुळात यांच्या अंगी सुसंस्कृतपणा आहे का हा आपण तपासला पाहिजे. गेल्या काही दिवसापूर्वी आपण मीडियाच्या माध्यमातून असेल, पेपरच्या माध्यमातून असेल, आज आपण त्यांचे काही PA असतील यांच्या बाबतीत काही बातम्या आल्या होत्या. पिंपळगाव देपा येथे घारगाव पोलीस स्टेशनमध्ये हरिभक्त पारायण कोणत्या ताई होत्या त्यांच्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्याचा या ठिकाणी PI साहेबांकडे त्या तक्रार घेऊन गेल्या होत्या की मला त्रास झाला, माझ्यावर विनयभंग करण्याचा प्रयत्न आला. पण आपल्या प्रतिनिधीच्या PAने त्या ठिकाणी हस्तक्षेप करून या ठिकाणी तो विनयभंगाचा गुन्हा दाखल न करण्यास या ठिकाणी भाग पाडलं. एखाद्या महिलेवर अन्याय होतोय आणि त्या ठिकाणी आपल्या प्रतिनिधीचे PA या ठिकाणी सांगतात की तुम्ही गुन्हा दाखल करून घेऊ नका. हा सुसंस्कृतपणा आपल्या संगमनेर तालुक्यामध्ये. या ठिकाणी आपण काही विविध पत्रकांच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहिलं असाल की गोरगरीब जनतेला ज्या कामगार बंधूंना ज्या पेट्या समाज कल्याण माध्यमातून भेटतात त्या पेट्या एका PAच्या घरी 40 ते 45 पेट्या या ठिकाणी आढळून आल्या. त्या जनतेला गोरगरीब कष्टकरी कर्मचाऱ्यांना न वाटता त्या आपल्या घरी दाबून ठेवण्यात आल्या. याला सुसंस्कृतपणा म्हणतात. आणि त्यांचं पाप झाकण्यासाठी या ठिकाणी आपण आंदोलनं आणि मोर्चे काढले हे सुद्धा चुकीचं काम आहे. या ठिकाणी विधानसभेतलं भाषण ऐकत असताना मी पाहिलं की वाळू चोर आणि वाळू ठेकेदार आपल्याला कोणत्याही प्रकारचा कोणालाही नामोल्लेख न करता आणि वाळू ठेकेदाराला चोर म्हणण्याचा अधिकार आपल्याला कुणीही दिलेला नाही. आपल्याही काळात वाळू ठेकेदार होते, आपल्याही काळात वाळू वाहतूक होणारी होती. अतिशय चांगलं महसूल मंत्र्यांनी जो निर्णय घेतलेला आहे की गोरगरीब जनतेला 600 रुपये ब्रासनी वाळू प्रत्येकाच्या घरी मिळेल आणि गरीब कुटुंबांना जे घरकुलाचे लाभार्थी यांना मोफत वाळू मिळेल, ह्याच निर्णयाचं स्वागत तर महाराष्ट्रातून होत आहे. ठीक आहे, कालांतराने थोडा दिवस लागेल का, सगळ्या सिस्टीम बदलायच्या म्हणजे एवढ्या सोप्या सिस्टीम नाही, बऱ्याच वर्षापासून त्या सिस्टीम गंज खात पडलेल्या होत्या, पण त्या सिस्टीम आज अद्ययावत करणं आणि नवीन त्या अंमलबजावणी करणं हे थोडं अवघडच जात असतं, पण कालांतराने त्याच्यात बदल होईल. माझं सांगायचा हेतू एकच आहे की आपण प्रतिनिधित्व, आज मी गेले 5 वर्ष या गावचा सरपंच होतो, माझ्या पत्नी या आता पुढच्या काळात 5 वर्ष सरपंच आहे. आमचं ध्येय धोरण काय आहे, लोकांनी सांगितलेले कामं आम्ही लोकांपर्यंत पोहोचवले पाहिजे. तसंच आमच्या तालुक्यातल्या लोकांचं एक मागणी असते की आपल्या प्रतिनिधींनी विधानसभेमध्ये आपल्याविषयी त्या ठिकाणी आवाज उचलला पाहिजे. जी अपेक्षा या कालच्या हिवाळी अधिवेशनामध्ये आम्हाला होती संगमनेर तालुकेकरांना की निळवंड्याच्या बाबतीत काहीतरी आपले प्रतिनिधी बोलतील, एकही शब्द न बोलता या ठिकाणी जलनायक होऊ पाहतात. चांगली गोष्ट आहे, जलनायक होऊ नाही तर काही होऊ, आम्हाला त्याच्याशी घेणं नाही आहे. पण आम्हाला एक माहिती आहे का महायुती सरकार या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामध्ये चांगले काम करत आहे आणि आमच्या निळवंडे कॅनॉलला लवकरात लवकर पाणी येईल ही अपेक्षा मी या महायुती सरकार आणि माननीय राधाकृष्ण विखे पाटील यांनी अतिशय जोमात या कामाला गती देण्यास सर्व अधिकाऱ्यांच्या वेळोवेळी हप्त्याला 15 दिवसाला या ठिकाणी बैठका घेऊन प्रत्येकाला सूचना दिलेल्या आहे की लवकरात लवकर या उजव्या कॅनॉलला पाणी सुटलं पाहिजे. आज या कार्यक्रमानिमित्त आपण सर्वजण उपस्थित झाला, सर्वांच्या या ठिकाणी मी आभार मानतो आणि थांबतो.